आणि संघ या त्रिरत्नांना वंदन करते. ही त्रिरत्न ज्यांनी आपल्या जीवनामध्ये रुजवली आहे त्या महामानवांना वंदन करते आणि या त्रिरत्नावर आरूढ असलेले आपण सगळे धम्मचारीगण आपल्या सगळ्यांना वंदन करते. खरं इथे पाऊल ठेवल्यानंतर बुद्धांच्या मूर्तीनंतर आणि या दोन महामानवांच्या फोटोनंतर जर लक्ष वेधून घेतलं असेल तर ते म्हणजे मम्मीच्या या सुंदर हास्याने. आणि आम्ही विहारात पाऊल ठेवल्यावर जे स्मित हास्य तिच्या चेहऱ्यावर दिसलं असतं तेच हास्य इथे आहे. खूप आनंद झाला असता ती असताना, अशी खुर्चीत बसलेली असताना आम्ही जर आलो असतो तर तिला खूप अशीच ती हसली असती मनामध्ये. आणि खरंच ती खंत राहील की ती असताना आलो होतो आम्ही, यायचो, पण मध्यंतरी गॅप पडलेला. आठवतंय मला की त्रिरत्न बौद्ध महासंघ आमचा परिचयच मम्मीमुळे झाला. म्हणजे मला वाटतं की एकोणीसशे सत्त्याऐंशी आम्ही लहान असू तेव्हा, त्या वेळेला मम्मी डॅडी सांगतात की मम्मी वर्गाला जाऊन आलेली, धम्मचारी आनंदसी यांचं प्रवचन ऐकून आलेली आणि मग आम्हाला त्या ठिकाणी ती घेऊन गेली. म्हणजे खरं तर आमच्या जीवनामध्ये बुद्ध आणि बाबासाहेब यांचं रोपण हे मम्मीने केलं. आणि केवळ आमच्याच नाही तर अनेक आमच्याबरोबर अनेकांच्या जीवनात.